नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे FarmSpot या आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स यामध्ये आज आपण टोमॅटो पिकातील पहिली फवारणी या विषयावर थोडक्यात माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील पहिली फवारणी कधी करावी, टोमॅटो पिकातील पहिली फवारणी आपण कशासाठी करत आहे, टोमॅटो पिकातील पहिली फवारणी करत असताना आपण कोणत्या उत्पादनांचा वापर करायचा आहे व फवारणी करत असताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी या विषयांवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील पहिली फवारणी ही आपल्याला रोप लागवडीनंतर 5 दिवसांनी करायची आहे. ही फवारणी आपल्याला नागाळी, रसशोषक किडी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींच्या नियंत्रणासाठी, त्याचबरोबर रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी करण्यासाठी, तसेच लवकर येणारा करपा, सेप्टोरिया काळे टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांच्या प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रणासाठी करायचे आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण 3 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करणार आहे. यातील उत्पादन क्रमांक 1 आहे ते म्हणजे M45 हे बुरशीनाशक, ज्यामध्ये मॅन्कोजेब 75% WP हा डायथोकार्बामेट गटातील स्पर्शजन्य बुरशीनाशक घटक असतो. याचा वापर आपण 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे सेप्टोरिया काळे टिपके, लवकर येणारा करपा, स्टेम फायलियम राखाडी टिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळणार आहे. यातील उत्पादन क्रमांक 2 आहे ते म्हणजे नीम ऑइल. नीम ऑइलमध्ये ॲझाडिरेक्टिन 10,000 ppm हा सेंद्रिय कीटकनाशक घटक असतो. याचा वापर केल्यामुळे नागाळी, रसशोषक किडी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींवर प्रभावी असं नियंत्रण मिळतं. याचा वापर आपण 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण पुनर्लागवडीनंतर रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी करण्यासाठी उत्पादन क्रमांक 3 मध्ये आपण इसाबियन किंवा ॲम्बिशन या पोषकाचा वापर 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे जैविक अजैविक ताण कमी होऊन रोपे लवकर सेट होण्यासाठी आपणास मदत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करत असताना फवारणी सकाळी लवकर करावी किंवा सायंकाळी उशिरा करावी. भर उन्हाची फवारणी करणं टाळायचं आहे. त्याचबरोबर फवारणी अगोदर शेतास चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आहे, जेणेकरून मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये ओलावा निर्माण होतो व मुळांच्या अंतर्गत ज्या काही प्रक्रिया असतात जसे की फोटोसिंथेसिस, ट्रान्सपोर्टेशन, रेस्पिरेशन या चांगल्या प्रकारे कार्यरत होतात व आपण दिलेल्या फवारणीच्या द्रावणाची कार्यक्षमता ही चांगल्या प्रकारे वाढत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण रोप लागवडीनंतर 5व्या दिवशी पहिली फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपणास काही अडचणी येत असतील तर आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.